मूर्तीकडे बघावा, लोकांनी म्हणावं काय जोडा दिसतो या. असं बघता बघता मामाचं 3 दिवसाचं लग्न. तिसऱ्या दिवशी मंडवळ्या बांधल्या, अक्षदा पडला आणि त्यात मंडपामध्ये मामाचा सासरा म्हणजे हिराप्पा खिलारे यमाने उचलला. उचलल्याबरोबर गंगोताई म्हणले, धनी गेला बाई तुम्ही, अहो पुरीच्या लग्नात तुम्हाला मरण आलं, आहे तुझा जावा गेला. आईला कळलं म्हणजे सुंदरा मातेला कळलं, बाळू म्हणला होता विघ्न येईल, विघ्न येईल होतोय. तेव्हा आई म्हणजे सुंदरा माता बाळू करून बाळू मामाकडे गेली. बाळू बाळू काय आहे, तू म्हणला होता विघ्न हीच होतं काय? आहे जाऊ दे ना, मला ज्यांनी लग्नाच्या फेंद्यात पाडलं त्याला म्या उचललं. ही माई लेकाचा संवाद कुणी ऐकाय नव्हतं. त्या टायमाला सुंदरा माता म्हणाल्या, बाळू तू नेमकं आहेस कोण र? आहे जाऊ दे ना, वेळ आल्यावर मी तुला सांगून जाईल. बस. महिना कसा बसा, हो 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 हा, महिना कसा बसा गेला. त्यांना तर काय दररोज पाहिजे 2 वाजेपर्यंत माझ्या मागून काय आहे का? हा. महिना कसा बसा गेला आणि मायापाने सांगितलं, बाळू तो आता इथं थांबू नको, गंगूताईच्या घरी जा, सतीला घेऊन जा आणि तिच्या घरी जा. मामाने आपला बिछाना उचलला, गंगूताईच्या घरी गेले. तिथल्या लोकांना कळलं की मामा हिथं आल्यात. मग तिथली लोक यायची, कोण भविष्य विचारायची, कोण भूतकाळ विचारायची, कोण वर्तमान विचारायची. मामाने सगळ्याच वर्तमान भविष्य भूतकाळ सांगावा. सांगत असताना मामाने सांगावा, तुमचं काम पौर्णिमेपर्यंत होईल, तुमचं काम आमिषापर्यंत होईल, तुमचं काम 2 महिन्यांनी होईल. मामा विश्वास ठेवून बघा, विश्वास ठेवून बघा, मामा पूर्ण काम करतातच. ज्याचा अंतकरणापासून मामा भक्ती या त्याला मामा पावन होतातच, या शंकाच नाही. 2018 पासून मला त्याचा अनुभव आहे, आजकालचा नाही. 2018 पासून मला त्याचा अनुभव, 5 वर्षामध्ये भरपूर अनुभव मला भेटतात मामाचं. ऐका ऐका. मग लोकांना सांगत असताना गंगूताई म्हणली, ही सगळ्या गावाचं भविष्य बघतोय आणि ह्याचा सासरा जायचा होता, माझा पती जायचा होता, तो ह्याने का सांगितलंय? गंगूताई म्हणली, बाळू तुझा मेहुणा म्हणजे तुझा सासरा, माझा पती जायचं तुला माहित होता. होय ताई. मग काय सांगितलंय? ताई जाऊ दे ना, कर्मधर्मच्या योगाने जावं लागतं. नाही नाही बाळू, कोणता सांगितलं नाही. अगं ताई, अगं राम वनवासाला चालला, त्याच्या समोरनं काळ दिसत होता, बापाला उचलायचा, रामाला थांबवता नाही ताई. मग मी का सांगू? मग तो गुंडापाला कसा जिवंत केला? ताई जाऊ दे ना, ज्ञानोबारायाने एका माणसाला जिवंत केलं तसं मी बी एका व्यक्तीला जिवंत केलं. हे मामाचा शब्द. नाही नाही बाळू, तो आता थांबू नको, चल हितनं विसर. मामा म्हणलं बरं झालं ताई, मी ज्या कामाकरता आलतो ते काम मला पूर्ण करण्याकरता तू मुभा दिली. हल्लो मी. त्या दिवशी मामा उठले, दक्षिण साईडच्या डोंगरावर गेले, अक्कुळगावच्या दक्षिण साईडच्या डोंगरावर तळ मांडला. लोक येऊ लागली, जमा होऊ लागली. मामा म्हणलं काहीतरी ह्यांना काम लावावं लागेल, म्हणून मामाने 5 मेंढरा आणली. नेपाळीला जाऊन स्वतःचा करगुटा मोडला, 5 मेंढरा आली आणि आज पाचाची जवळजवळ 50,000च्या घरात मामाची बकरी आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये फिरत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं. मग ते मेंढर राखण्याकरता कृष्णा शिंगारे, जयराम पाटील, राजाराम भोसले, रंगाप्पा, दत्ताप्पा वगैरे वगैरे सगळी लोक होती. त्या टायमाला मामा म्हणलं, अरे ही मेंढर माझी न्या आणि डोंगरावर चरवून आणा. रंगाप्पा आणि दत्ताप्पा उठले, मेंढर सोडली आणि त्यांच्या कपाळावर मामांनी फेटा दिला, भंडारा लावला, हातामध्ये काठी घेतली आणि काठी घेतल्यानंतर रंगाप्पा म्हणू लागला, भंडारा कपाळी हाती घोंगडे काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडे काठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी. राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी. भंडारा कपाळी हाती घोंगडे, भंडारा कपाळी हाती घोंगडे काठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी. राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या साठी, राखीतो मेंढर बाळूमामाच्या.